भोंग्याचे किती पण आंदोलन करा, भोंग्याबद्दल कितीही आक्षेप घ्या, पहिले हिंदूंचे पण भोंगे निघणार, मंदिरावरचे भोंगे निघणार, मस्जिदवरचे सुद्धा भोंगे निघणार, सगळ्या धार्मिक स्थळावरचे भोंगे निघणार. सरकार जो आदेश पाळणार, सरकार जो नियम करणार तो एका विशिष्ट धर्मासाठी नाही. तुमचं जरी भांडणं एका विशिष्ट धर्माशी असले, तुम्ही जरी मुसलमानांच्या भोंग्यावर आक्षेप घेत असला, दिवसभरात 5 वेळेस होय मस्जिदवरच्या भोंग्याचा लोकांना त्रास होतो, परंतु त्याच्यावर आक्षेप घेत असताना तुमच्या सुद्धा भोंग्यावर आक्षेप घेतला जाणार. मुंबईमध्ये 136च्या जवळपास जे काही लहान मोठे भोंग्याची आवाजाची क्षमता आहे ते सगळ्या भोंग्यांवर कारवाई होणार. 136 म्हणजे फक्त तेवढ्याच मस्जिद नाही, तेवढेच मंदिरं नाही, ज्या ज्या धार्मिक स्थळाचा प्रत्यक्ष लोकांना त्रास होतो त्या त्या सगळ्या मस्जिदवरचे, मंदिरावरचे, इतर धार्मिक स्थळांवरच्या भोंग्यांना काढावं लागणार. किरीट सोमय्या तोत्रा, कुणाचीही तक्रार आली की मी तिथं जाणार. अजित पवारांनी काय सांगितलंय, कुठल्याही मस्जिदकडं किरीट सोमय्यानं जाऊ नये. त्याचं कारण आहे तुम्ही धर्माचं राजकारण करून विनाकारण विष कालवण्याचा प्रयत्न करा, तुमचं होईल धार्मिक विद्वेषाचं राजकारण, दुसरे मुद्दे नाहीत. किरीट सोमय्याकडे जर आज भाजपचं सरकार नसतं तर मग तो सरकारवर तुटून पडला असता. आता त्याचंच सरकार आहे, त्याचेच नेते सत्तेचे प्रमुख नेते आहेत, मग तो फक्त दुसऱ्यावर आंदोलन करत राहणार. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली, ही परिस्थिती आहे मुंबईतली. घाणेरड्या विचाराचे महाराष्ट्रातल्या नेत्याला टार्गेट करून सुडबुद्धीचं राजकारण, किरीट सोमय्या काय तो कंबोज काय, ही घाणेरड्या विचाराची मंडळी महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर टार्गेट करते. भोंग्याच्या मुद्द्यावर अगोदर राज ठाकरे आक्रमक होते, अचानक गप्प बसले, आता सोमय्या वळवळ करतो. परंतु राज्य सरकार नावाचं जे एक प्रशासकीय विद्यापीठ आहे, ज्या मंत्रालयातून जो अध्यादेश काढावा लागणार, कुठल्याही धार्मिक स्थळावरून भोंग्याचा जर सर्वसामान्य माणसांना त्रास होत असेल आणि त्यांनी जर समजा तक्रार केली, तो कुठल्याही धर्माचा असू द्या, तुम्हाला त्या भोंग्याचा आवाज कमी करावा लागणार, कदाचित तो भोंगा उतरावा सुद्धा लागणार. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde.
या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा आणि फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, Santosh Shinde ऑफिशियल किंवा Santosh Shinde संभाजी ब्रिगेड कुठेही सर्च करा, तुम्हाला दिसलं. इंस्टाग्राम पासून, व्हॉट्सअप पासून ते युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम पर्यंत प्रत्येक ठिकाणी संपर्कात राहूया, म्हणून फॉलो करा, सबस्क्राईब करा. भोंग्याचा मुद्दा महाराष्ट्रात परत काही जातीवादी मंडळी घेण्याचा प्रयत्न करतायत. होय, भोंग्यांमुळं त्रास होतो, पण सगळ्या धार्मिक स्थळामध्ये कर्णकर्कश जे भोंगे लावले जातात, जे डीजे लावले जातात, ज्या मिरवणुका काढल्या जातात, सामान्य माणसाला त्याचा त्रास होतो. भोंग्यांचा आवाज किती असतो? आमच्या हिंदूचा असतो, तुमच्या मुसलमानांचा असतो, यांच्या ख्रिश्चनांचा असतो, अजून कुणाचा असतो. सगळ्या धार्मिक, सगळ्या लोक उत्सवापोटी, प्रेमापोटी किंवा मग इकडं तुमचं एखादा हिंदूंचा सण असेल, तिकडं दररोजची अजान असेल. आता सरकारने अध्यादेश काढला, माननीय न्यायालयाने सुद्धा भोंग्याचा आदेश दिला, एवढ्या एवढ्या डेसिबल पर्यंतच आवाज पाहिजे, त्याच्यावर असला, त्याच्यावर जर आवाज निघाला तर तो भोंगा काढावा लागणार. भोंग्याची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली, अशी परिस्थिती आहे. कारण राज ठाकरे भोंग्याच्या आंदोलनातून गार पडले, भाजपवाले आता भोंग्याच्या आंदोलनावरून आवाज उठवायला लागले. मुख्यमंत्र्याच्या तालावर भाजपचे नेते नसतात, तर धार्मिक विद्वेषाचं राजकारण काही ठराविक पक्ष करतात. खरं तर समाधान, शांतता, सुख या महाराष्ट्रामध्ये, स्वतंत्र भारतामध्ये भारतीय राज्यघटनेने तुम्हाला आम्हाला प्रत्येक मूलभूत हक्काधिकार दिलेत. इक्विलिटी सगळ्यांना सोबत घेऊन ठेवणारी आहे. मग असं असताना धर्माचा उन्माद करणारे सुद्धा म्हणजे अति करण्याचा प्रयत्न करतात आणि धर्माचं रक्षण करणारे हे समोरच्याला दाखवण्यासाठी म्हणजे इतकं वाजवतात, इतकं पेटून उठतात. सामान्य माणसाचं, काही लोक आजारी असतात, काही लोकांना वेगळे वेगळे त्रास असतात, ट्रॅफिकचा प्रश्न असतो, रहदारीचा प्रश्न असतो, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, किंवा लहान मुलं असतात घरांमध्ये, अचानक दचकून उठतात. भोंग्यांचा आवाज ठेवायचा किती, असला किती पाहिजे आणि त्याच्यामुळे इतरांना त्रास होतो का, या सगळ्यांनी प्रमाण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. घेत नाहीत. जे जे राज्य सरकारचे नियम आहेत ते सगळ्यांना पाळणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही एखाद्या शहरात राहताय, गावात राहताय किंवा जिथं कुठं राहत असाल तुम्ही, तुमच्या आसपास तुमच्या परिसरामध्ये तुम्ही जिथं एखाद्या ठिकाणी काम धंद्यासाठी असाल आणि तिथल्या भोंग्याचा तुम्हाला त्रास होतोय, घरी असाल आसपास कुठला त्रास होतोय, तुम्ही एखाद्या शाळेमध्ये असाल, क्लासेसमध्ये असाल, अभ्यासिकेमध्ये असाल, घरात लहान मुलं असतील, ज्येष्ठ असतील, तुम्हाला रस्त्यांनी चाललेल्या मिरवणुकीचा डीजेचा जर अतिरिक्त आवाज येत असेल, थेट तुम्ही पोलिसांच्या हेल्पलाईनवर फोन करून बिनधास्त तक्रार करू शकता. तसं भोंगे जरी जास्त वाजत असले, डीजे जरी जास्त वाजत असले, तुम्ही पोलिसांकडे तक्रार करू शकता. पोलिसांची जबाबदारी आहे की ज्यांनी तक्रार केली त्याचं नाव गुपित ठेवायचं आणि जर या आवाजाने इतर लोकांना त्रास होत असेल, सार्वजनिक वाहतुकीला अडथळा होत असेल, सार्वजनिक संपत्तीचं कुठं नुकसान होत असेल तर पोलीस 100% कायदेशीर कारवाई करतील, करावी लागेल. पण महत्वाचं आहे, भोंग्याची कारवाई महाराष्ट्रात आता प्रत्येक शहरात, जिल्ह्यात होणार आहे. सरकारने तसं फरमान काढलं, कारण मुंबईच्या 136च्या जवळपास मस्जिदवरचे, मंदिरांवरचे, इतर ठिकाणचे भोंगे काढण्याचा, आवाज कमी करण्याचा हा निर्णय घेतलाय. त्या सगळ्यांवर कारवाई होणार. फक्त एका धर्मासाठी आहे का? हिंदूंचे सुद्धा भोंगे बंद होतील किंवा आवाज कमी होईल. म्हणजे जे जे भोंग्यांचा मुद्दा घेऊन भांडत होते, लढत होते, ते एका धर्माला टार्गेट करून होते. आता सरकार मात्र सगळ्या धार्मिक स्थळावरच्या भोंग्याला निर्बंध घालणार. माझा दुसरा मूलभूत प्रश्न आहे, भोंग्याची आंदोलन पहिली पण झाली राज ठाकरेंच्या माध्यमातून किंवा नंतर आता भाजपने घेतली, धार्मिक विद्वेषाचं राजकारण होतं. जे जे नेते मस्जिदवर चढा, भोंगे बंद करा म्हणून घोषणा देतात किंवा जे वारीबद्दल टार्गेट करतात किंवा हिंदूंच्या सणाबद्दल टार्गेट करतात, लक्षात घ्या, जे भोंगे काढायला लावतात त्यांची मुलं त्या मस्जिदवर, त्या मंदिरावर किंवा कुठल्याही धार्मिक स्थळावर मस्जिदवर चढतात का? नाही. नेत्यांची मुलं स्टडीत असतात, अभ्यासात असतात, तेही परदेशात असतात, उद्योग धंद्यासाठी त्यांची मुलं सेटल होण्याचा प्रयत्न करतात. आमची मुलं काय करतात? आमची मुलं अत्यंत वाईट ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकून असतात, करिअर उद्ध्वस्त करायला असतात.
महाराष्ट्राचं सरकार देवाभाऊचं असलं काय किंवा अजित भाऊचं असलं काय किंवा एकनाथ भाऊचं असलं काय, सगळे भाऊ लाडक्या बहिणीच्या मतावर आलेत. एकदा विचारा त्या बहिणींना, तुमच्या लेकरा बाळांची मुलांची अवस्था काय? शिक्षण घेतायत, नोकऱ्या नाहीत. शिक्षण घेण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो आणि नोकर भरती सरकारकडून होत नाही. मग एवढं षडयंत्र जर होत असेल तर त्यांनी महाराष्ट्रातल्या तरुणाईसाठी काहीतरी केलं पाहिजे, ना की महाराष्ट्राची दिशाभूल करणारे निर्णय घेतले पाहिजे आणि सगळं लक्ष त्याच्यावर डायव्हर्ट करायचं याचा सुद्धा सारख्या पद्धतीनं विचार झाला पाहिजे. आणि मला एवढंसं वाटतं, एका भोंग्याच्या मुद्द्यावरून एका धार्मिक स्थळाला किंवा त्या धर्माला टार्गेट करत असताना तुमचा सुद्धा धर्म त्या कागदावर टार्गेट होणार आहे आणि तुमचे पण भोंगे बंद पडतील किंवा कमी आवाजात होतील, हे लक्षात ठेवा. हे पाप कुणाचं आहे? सोमय्याचं आहे. अजून ज्यांनी ज्यांनी भोंगे बंद करा मुद्दा घेतला त्या सगळ्यांचं हे पाप आहे. मला हे ठामपणे सांगावं लागेल. तुम्हाला या गोष्टी पटतात का हे नक्की कमेंट करून सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलाय, जे संवैधानिक मूल्य त्या राज्यघटनेत नमूद केली, त्याचप्रमाणे तुम्हाला वागावं लागेल, राहावं लागेल, बोलावं लागेल. अन्यथा म्हणजे तुमच्या सुद्धा या वाचाळवीरपणाबद्दल लोकांमध्ये असंतोष निर्माण होईल. हे सरकार तुमच्या त्या वाचाळवीर गप्पेवर नांगर फिरवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. जय शिवराय, धन्यवाद.